आम्ही कोण? बाजाराचे मुख्य व्यापारी. आमच्याशिवाय माल कोणी खरेदी करत नाही. माझ्या मित्राला बोलवतो आणि त्याला बाजारात सोबत घेऊन जातो. अरे संजू.
राम राम.
राम राम मित्रा, काय चाललं?
एकदम मस्त.
तब्येत पाणी काय म्हणते?
एकदम बरं आहे.
बाजारात जाऊन मालाची खरेदी करायची.
हो.
चालायचं माझ्यासोबत?
चलो.
चला. याला म्हणाय कुंजवन.
हा गणगडी.
हा गण. याला म्हणाय कुंजवन.
मसान काय?
मसान. याला म्हणाय कुंजवन.
खाईवाडी.
खाईवाडी. रेव माले बैल सारखा आठेल.
म्हणजे तुमने समजी गई का?
तुला वेडा दिसतो का?
ना, हा.
याला म्हणाय कुंजवन.
कुंजवन.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा?
जशी जशी इंद्रभुवनम.
जशी उंदराची बाहुबल. नाही.
इंद्रभुवनम. इंद्रभुवन.
मग आपले नाही रे मग.
मित्रा, त्या बाजूला एक कळंबाचं झाड आहे, या बाजूला एक कळंबाचं झाड आहे. तू त्या झाडावर चढ, मी या झाडावर चढतो.
ते आम्ही झाड चढू आणि मा चढता येत ना. मा चढता येत नाही भो.
तुला झाडावर चढता येत नाही?
नाही.
मला चढता येस भो.
तुले चढता येई भो.
कस काय भो?
तू माय बकऱ्या चारी भो.
साला हरामखोर, मनी माय बकऱ्या चारे का?
नाही, मी आधी जंगल मा.
जंगल मा.
तू माय बकऱ्या चार राहती.
चार राहती.
मन बाप बोकड्या चार राहता. तू माय बकरी मा मन बाप ना बोकड्या घुसी गायता. धोका लागले.
साला नालायक.
नाही, मी देखी ते.
आवाज बंद.
हा.
याच मार्गाने गवळण येते. आली गवळण धरली का?
दाबली.
आली गवळण धरली का?
दाबली.
आली गवळण धरली का? मारता मारता मेली.
देवाला पावली.
एक अर्ध जर वाचली.
मिशनरी कामा.
का बरं?
बाग टाकून काम पडी ना.
हा.
मी बी आतुर बाग आडानू.
काय?
जेवण पाणी रे भाऊ. जेवण.
आली.
हा?
आली.
आली?
आली.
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 कोण आली?
संडास.
संडास आली. इथे आत्ता नालायक, तिकडे जायचं.
आता?
गवळण आली.
हा?
हीच ती.
तीच आहे.
हीच ती.
तीच आहे.
हीच ती.
ती एक मिनिट. हीच ती.
हो.
आणि तीच आहे.
हो.
आपण दोन जण एक ठिकाण माय गाडा होतो.
मला माय घालायला लावतो का? जाऊन तिला विचार, तुमच्याकडे माल काय आहे म्हणा.
माल?
जाओ.
हा.
साला हरामखोर, कुठे बी हात लावतो का?
बाई I बाईनं तोंड कडे हो.
हा?
बाई I बाईनं तोंड.
हरामखोर, तोंड खाली असतं का? तोंड वरती आहे. इकडे पाठ आहे, पाठ. पाठ.
नाही भाऊ.
नाही? तीस पाट मग.
कोणती?
तीस पाट.
कोणती?
सकाळी चार बोकडे लिसन फिराय ती. चार बोकडे लिसन फिराय.
ती बोकड्यान पाट नाही.
हा? ही पाट. आहे पाट का?
जाओ.
हो. नाही. भाऊ, बायको बोलू?
बोलत नाही.
नाही.
ताई माई अक्काचं जग राहिलेलं नाही.
नाही, मी डाय सांगू का?
डायरेक्ट.
ओ अक्का, ओ बहीण, ओ ताई, ओ जिलेबी. काय काय म्हणतो? बोली नाही, बोली नाही.
बोलत नाही. डायरेक्ट बायको बोल.
बायको?
बायको बोल.
नाही रे, गोमाली रे होती.
अरे तुला जर मारलं तरी मी इथे उभाच आहे.
हा. आठच उभा आहे.
मारता मारता मारून टाकलं तरी मी इथे उभाच आहे. तुला जर मसान खायला ग्यात तरी मी इथे उभाच आहे.
हा. आणि बायको उसाची भाऊ?
तुला जर बुजून दिलं तरी इथे उभाच आहे.
बाप. तोडेच उभा आहे. आणि बायको उसाची?
येणार.
हा.
तुझ्या कारणाच्या दिवशी बुंदी खायला येणार.
बाप. हा, बी सोडी नाही ना.
बुंदी खायला येणार.
हा, बुंदी खायला.
हा.
भाऊ.
हा.
बुंदी खायची तोंड गोडी जिथे ना.
हो.
तुम्ही काय ती का चाली ना? ए! ती का चाली ना?
मा चालेल ना.
का बरं तुम्ही मला तिथून नाही चालव का?
तितूर नाही चालव कारण म्हणजे तितूर खाऊ घालतो का?
हा.
जा विचार, तुमच्याकडे माल काय. डायरेक्ट बायको बोल.
बायको?
हा.
नाही रे, गोमाली. आओ बायको.
हा, याला काही लाज वाटते?
का
नालायक बेशेम हलकट.
साला हरामखोर, मी त्या बाईली आवरी राहिलो आणि तू खुशाल ट्रॅक्टर ट्रॉली जोडलाय ना.
तू धारले पैसे झालं.
झालं काय बाई, माणसाच्या अंगावर धावून येता?
अहो नालायक बेशेम हलकट, आला ना आला डायरेक्ट मला बायको बोलला.
कोण?
हा हा.
साला नालायक, साला उष्टा निष्ठा कोंबडीच्या पिष्टा, तू खातो पुरा गावाचा उष्टा, हरामखोर.
तुम्ही राहणार भाऊ म्हण मागे.
बाई तो बायको नाही बोलला.
मा.
या गावात त्याचा पहिला टाइम आहे.
हा.
त्याने विचारलं बारकू पाटलाचं घर कुठे आहे.
असं आहे का?
नाही, बायकोच बोललो बाई मी.
ओय.
इराण ना.
ओ तरा तरी.
ओय.
इकडे द्या ना दे म्हणे.
ओय. ओय.
एवढे.
नाही रे.
एवढे.
नाही रे.
धर ना मग.
काय?
शर्ट बायचं.
इकडे. बरं बाई, तुमच्याकडे माल काय?
दूध आहे, दूध.
दूध आहे?
दूध आहे.
किती लिटर ते साका?
नालायक. बाई माणसाचं दूध विक्रीला निघतं का?
म्हणजे बायले निघत नाही?
बाई माणसाचं दूध विक्रीला निघत नाही.
आते समजलं माले.
हा.
इजड आले. बापेने माझे.
मागे हो.
मागे.
इकडे. बरं बाई, तुमच्याकडे दूध आहे?
हा.
आम्ही सोबत भांडे नाही आणले, तुम्ही आमच्या घरी चला.
चला, चला, चला.
हे माझं घर आहे बाई.
बघा बाई.
का हो? मी असं विचारते, हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे?
ते मायना लंगा आहे.
मनी मायना लंगा आहे. मनी मायना लंगा आहे का?
नाही, आपा मरी माय भाऊ.
मरी माय.
हा.
म्हणतं का मनी मायना लंगा आहे?
लय.
जर मनी मायना एवढा लंगा राही ना.
तर नाडा केवढा अशी? माफी लिहिली रे भाऊ. माफी सापडी आहे.
मागे हो.
हा?
मागे हो. माठ खाली ठेवा.
हे ठेवलं.
फडकं बाजूला करा.
हे केलं.
ओ अक्का.
काय रे?
बाई, तो कपडा अशी काय करायनी?
मग रे?
संजू, बाईने माठ खाली ठेवलेला आहे.
हा.
फडकं बाजूला केलेलं आहे.
हा.
बोट घाल आणि चाटून बघ.
हा, हा. मधमा बोट घाल का? बाई, नाही रे, मधमा केकड अशी म्हणजे ब्यास.
अरे, बाईने फडकं बाजूला केलेलं आहे ना?
हा.
बोट घाल आणि चाटून बघ.
हा. मधमा बोट नाही रे. बाई, माठ करा अशी तो. Hello, hello, hello.
ना लागली झोप मला, तुना विचार करीसनी, तुला सांगस दिलनी बात, राणी असी का तू म्हणी. ना लागली झोप मला, तुना विचार करीसनी, तुला सांगस दिलनी बात, राणी असी का तू म्हणी. मी प्यार करई तुला, आज सांगई मी तुला. मी प्यार करई तुला, आज सांगे मी तुला, तुना शिवाय मजा मन सांगे मी तुला, की मरी जासू सोडी तू गई, तुना बिगरी कसा मी जगसूया. तुनी याद म मी रडनाय, तुना लगीन तुना वैनाय. ऐकिले बात मनी सोडी, तुना बिगरी नाही मी कोणी, की मरी जासू सोडी तू गई, तुना बिगरी कसा मी जगसूया.
अरे नालायकांनो. बरं, एक काम करा बाई, मालाची मोजणी करा, तुमचे पैसे घ्या, तुमच्या मार्गाने लागा.